एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळीव युवकाच्या चेहऱ्यावर एक, युवक युवका चे एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचे प्रयोजन विचारले युवक म्हणाला स्वामीजी मी खूप आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही दारो दार मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरपट होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असे तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाची वाट न पाहता त्याला सांगितले माझ्या या क्षणाला थोडा वेळ फिरून आण तो युवक थबकला त्याला काही समजे ना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या शाणाला फिरून आणायला का सांगतायत माझ्या अपयशाच आणि या शाणाला फिरवण्याचा काय संबंध असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या शाणाला घेऊन गेला जवळपास दीड तासाने तो युवक त्या शाणाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजा तवाना दिसत होता मात्र शॉन होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरूनही ताजा तवाना वाटतोस आणि माझा शॉन मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला अहो स्वामीजी तो शॉन इतका वेळ ह्या गल्लीतून त्या गल्लीत गल्ली या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे मागे फिरत होतो तो क्षण कधी कधी कोणावर भोंकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने शॉन थकला असावा अस तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मग प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न ना करता इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझ ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात विचारांची काहूर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या ते चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं